ठिकाणी कारवाई केली ग्रामीण भागात असा अजून आम्हाला अशी कॉन्क्रीट माहिती उपलब्ध नाही तुमच्या क्षणी माहिती उपलब्ध होईल आपली कारवाई केली या कत्तलखान्यामध्ये नगरपालिकेची काय भूमिका होती का नगरपालिकेच्या हद्दीत हे कत्तलखाने आहेत सदर याच्यात आपण पुढे नगरपालिकेशी विचार केली तर तो बरोबर आम्ही नगरपालिकेशी या संदर्भात पत्र केला आज रोजी आम्ही फलटण शहरातील पुरेशी नगर या भागात चालणारा जो अवैध कत्तलखाना होता तो या ठिकाणी बऱ्याच शरीर आपण झालेले आहेत यापूर्वी आपण विविध लोकांची मिटिंग घेऊनही आवाहन करण्यात आलेलो होतो की आपण कृपया गोवंशच्या कत्तलीपासून दूर राहावे त्या कायद्याचे पालन करावे परंतु वेळोवेळी विल्ण समज देऊनही त्यामध्ये सुधारणा न झाल्याने या ठिकाणी रेड मोठ्या प्रमाणात झाल्याने आपण या ठिकाणचा जो अवैध कत्तरखाना आहे या जमिनीचे जे मालक आहेत त्यांची कन्सेंट घेऊन आपण या ठिकाणी निस्तनाबूत केलेलं सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक श्री समीर शेखसो अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आचल दलाल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पलटण उपविभागाने केलेली आहे पटण शहर पोलीस स्टेशन व पलटण उपविभाग धन्यवाद